जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप पीक विमा 2024चं हे एक छोटंसं अपडेट आहे. काल पण एक आपण अपडेट घेतलं होतं मित्रांनो. यापूर्वी आपण जे स्टेटस चेक केलं होतं यामध्ये फक्त आपल्याला कापसाची खरीप 2024ची जी लोकलाइज्डमधली जी रक्कम आहे ती दाखवली होती. यापूर्वी सुद्धा लोकलाइज्ड रक्कम मिळाली शेतकरी बांधवांना आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना डबल सुद्धा लोकलाइज्डमधली रक्कम कॉटन पिकासाठी म्हणजे कापूस या पिकासाठी दाखवली. यापूर्वी आपल्याला यील्ड बेस दाखवली होती. यील्ड बेस कंपनीने डायरेक्ट उडवलेलं होतं की पुन्हा ते आपल्याला दाखवलं नाही. म्हणजे याचा अर्थ आपल्याला असा झाला होता की पीक विमा मिळेल अशी आशा संपुष्टात आलेली होती मित्रांनो. पण आता 24 जुलै 2025 पासून पुन्हा ही रक्कम आता दाखवायला लोकलाइज्डमध्ये दाखवायला सुरुवात झाली. तर आज मित्रांनो आपण सविस्तर अपडेट घेणार आहोत आजच्या या महा अपडेटमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून आपण आपले ज्यावेळेस स्टेटस तपासताल तर पूर्णपणे पूर्ण स्टेटस तपासल्यावर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला रक्कम किती मिळणार. वेगवेगळ्या शेतकरी बांधवांना वेगवेगळी रक्कम मिळणार आहे. काहीला 10,000 असेल, काहीला 5,000 असेल किंवा काहीला 30-30 40-40 हजारापर्यंत रक्कम असते मित्रांनो लोकलाइज्डमधल्या. तर मित्रांनो, आज जे आपण बघणार तर आज काही शेतकरी बांधवांना परत पुन्हा लोकलाइज्डमध्येच सोयाबीन या पिकाची रक्कम सुद्धा दाखवायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, माझी फक्त एकच विनंती आहे तुम्हाला की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा आणि त्यांना त्यांचं स्वतःचं जे स्टेटस आहे ते स्टेटस चेक करायला हवं, म्हणजे त्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार का नाही मिळणार हे कळेल. तर मित्रांनो, मी फक्त आजचा जो व्हिडिओ घेतलाय तर यापूर्वी म्हणजे काल कापसाची दिसत होती, आज पुन्हा परत आपल्याला सोयाबीनची सुद्धा लोकलाइज्डमध्ये रक्कम दिसायलेली आणि मग 8 दिवसात, 10 दिवसात किंवा एका महिनाभरात ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये निश्चितपणे जमा होईल अशी आशा करतो. तर मित्रांनो, छोटं अपडेट होतं, अपडेट आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला शेअर करायला पण विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया अशा एका नवीन अपडेट, तोपर्यंत धन्यवाद.